अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जाईल. बघा, आता सध्या परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशानुसार dindoripranit सेवा मार्गातील अत्यंत उच्च कोटीची सेवा आहे की ज्याने तुमच्या घरात कारणच राहणार नाहीये, प्रश्नच राहणार नाहीये. अतिशय साधी, सरळ, सोपी, कुणालाही ही सेवा करता येईल. लहानापासून मोठ्यापर्यंत ही सेवा करता येईल. मिळेल त्या वेळात कधीही सेवा तुम्ही करू शकताय, बसेल त्या जागेवर सेवा करू शकताय. सेवेला काही संकल्प नाहीये, उपवास नाहीये, व्रत नाहीये, वैकल्प नाहीये. तर सेवा काय आहेत? हो हो सांगणार आहे सगळं. खूप महत्त्वाची सेवा आहे, कारण कालच गुरुमाऊलींनी आदेश सोडलेले आहेत की प्रत्येक केंद्रात ही सेवा करा. दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला वेळ आहे आणि या सेवेची प्रचिती खूप मोठी मिळाली जाणार आहे. साक्षात गुरुमाऊली त्या सेवेची पूजन करणार आहेत. म्हणजे बघा तुमच्या हातून केवढ्या मोठ्या सेवा लागणार आहेत. तर ही सेवा काय आहे? दोनशे पेजेस मोठी वही घ्यायची, त्या वहीत श्री स्वामी समर्थ महाराजांचा पाठपुट रोज जप लिहायचा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मी व्हिडिओ दाखवणार आहे, थंबनेलमध्ये सुद्धा दाखवलेलं आहे, प्रा प्रात्यक्षिक मी स्वतः लिहिते हेही मी तुम्हाला दाखवते. व्हिडिओ तुम्हाला त्याचं सगळं माहिती पुढे दाखवणार आहे. तर अशा स्वरूपात तुम्ही एक रोज पाटपूट पान लिहायचं, सुंदर अक्षर काढा, वेळ लागू द्या, म्हणता म्हणता मनात तुमच्या श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र झाला पाहिजे. दत्त जयंतीपर्यंत बारा लक्ष म्हणजे बारा लाख जप तुमचं झालं पाहिजे. तुम्ही रोज जप लिहिताना पहिल्या पेजवर आणि मागच्या पेजवर हे एवढं तरी मोजायला आपल्याला वेळ असणारच आहे. मग किती झालं ते वरच्या पेजवर मांडून ठेवायचं सस्पेन्सिलनं. बाबा ह्या पहिल्या पेजवर तुमचं शंभर बसले तर दुसऱ्या पेजवर अठ्ठ्याण्णव बसले, तर पहिल्या पेजवर लिहायचं शंभर, दुसऱ्या मागच्या पाठच्या पेजवर अठ्ठ्याण्णव. परत पेन्सिलनं वरच्या वर नोंदी करून ठेवायची प्रत्येक पानावर, म्हणजे एक अंदाज लागेल की बाबा माझा, कारण कसं असतंय गणित नसा बारा लक्षाच्या पुढं व्हावा, आत नाही. ही सेवा तुम्हाला डिसेंबर महिन्यापर्यंत प्रचंड वेळ, एका महिन्याची नाही, एका दिवसाची नाही, एका आठवड्याची नाही, तर चार पाच महिन्याची सेवा आहे. तुम्ही सेवा ला व्हिडिओ कधी पाहताय तेव्हापासून वही घ्या आणि सेवेला लागा. ही सेवेने काय होणार आहे तर तुमच्या घरात प्रश्नच राहणार नाहीयेत. प्रश्न करण्या इतपत इतके महाराजांचे तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहेत. ही वही पाद्यपूजा प्रचंड गुरुपीठला जाणार आहे आणि गुरु गुरुपीठला सेवा होऊन ती तिथंच सेवेकऱ्यांच्यापाशी राहणार आहे. एवढी मोठी सेवा आपली साक्षात गुरुमाऊलींच्या चरणी जाणार आहे. गुरुमाऊलींच्या चरणी गेली म्हणजेच आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी ह्या सेवा जाणार आहेत. आपण स्वतः लिहिलेले अक्षर म्हणजे आपले मंत्र, आपले मन उतरलेलं असतं, आपली सेवा उतरलेली असती. ती सेवा करता करता आपण महाराजांना सांगत असतो. बघा, कुठलीही पण गोष्ट असू द्या सेवेची, सेवा करता करता आपण महाराजांशी मनानं सुद्धा बोलत असतो की माझ्यावर आलेले हे प्रसंग महाराज माय माऊली दूर करा.
तुम्ही अनुभव घ्या. तुम्ही जरी कमेंटद्वारे सांगत नसला तर तुम्हाला माहिती आहे, तुम्ही तो स्वामींच्या पाशी मांडत असणार आहे की माझ्या मुलावर कर्ज झालेलं आहे किंवा माझ्या मुलाचं लग्न व्हायचं आहे किंवा माझ्या सुनाला मूल होत नाहीये, माझा मुलगा ड्रिंकेश आहे, माझा नवरा दारू पितोय, मला येऊन रोज मारतोय, शिव्यागाळ करतोय किंवा वाईट नादाला लागले. बरेचसे बरेचसे प्रश्न असतात. संसार आहे, कोणीही सुखी नसतोय. मग तो करोडपती असला तरी त्याला कशा ना कशा तरी मागं झळ असते. अशा प्रकारे प्रश्न असतात. हे प्रश्न सुटण्यासाठी महाराज बसलेले आहेत. कलीचं युग आहे. कलीच्या युगात फक्त स्वामींची सेवा करायलाच पाहिजे. जो कोणी दत्त महाराजाच्या प्रत्येक प्रत्येक अवताराची सेवा करेल तोच खरा या जन्मात सुखी राहील. सुखी म्हणजे सगळ्यात जास्त पैसा असणे, बंगला असणे, चार चाकी गाडी असणे म्हणजे नाहीये. आपलं छोटंसं कुटुंब आनंदात सुखासमाधानात जी काही चटणी भाकर खाते ती खाऊन सुखाची झोप गेली. सगळ्यात महत्त्वाची ही सुखाची झोप आणि हीच संपत्ती असते. म्हणून केलेली सेवा आणि करतो ती सेवा आपण कपटीपणाने न करता, एखाद्याशी तुलना न करता, जी काही आहे ते तुमचे प्रेम, तुमची सेवेची भावना उतरली पाहिजे त्या श्री स्वामी समर्थ जपामध्ये आणि मन शांत पाहिजे. तेव्हा कुठे तुमचं बारा लक्ष श्री स्वामी समर्थ मंत्राचं एक साखळी पुरी होणार आहे आणि ती गुरुपीठला पोचली जाणार आहे. तर तुम्ही ही सेवा करणार आहात अशी आशा बाळगते. व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यात पण पूर्ण व्हिडिओची माहिती सांगितली आहे. मी स्वतः लिहित आहे. कालपासून मी सेवेला चालू केलेलं आहे. काल म्हणजे एकोणतीस तारखेपासून ही सेवेला सुरुवात आहे. जरी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आठ एक ऑगस्ट, सात ऑगस्ट, पंधरा ऑगस्टला जरी आला तर तुम्ही करायचे नाही का असं नाही आहे, तुम्ही करू शकताय. लिखाण सगळ्यांना येतं. स्पीड एकेकाचं इतकं असतं की एक एक दिवस तो चार चार पानंही लिहू शकतो. त्यामुळे असं काही नाही आहे की ह्या ताईंनी सेवा तेव्हापासून चालू केल्या म्हणलं आता माझी वेळ गेली असं काही समजू नका. वही आणा, एक पेन त्या ठेवा, मस्तपैकी त्या वहीचं पूजन करा, त्याला टीका लावा, धूप दीप न ओवाळा, कारण ही एक पूजाच असती महत्त्वाची. ही विधिवत पूजा करून तुम्ही सेवा करा आणि याची फलश्रुती तुम्ही डिसेंबर महिन्यानंतरच बघा. महाराजांनी तुमचे प्रश्न जेव्हा तुम्ही वहीत श्री स्वामी समर्थ मंत्राचा एकशे आठ पठणाचा जप झाला होईल तिथून पुढे हळूहळू महाराजांनी त्यांचा लीला दाखवायला चालू करायला सुरुवात झालेली असते. तुम्हाला अनुभव दिसणारच आहेत. हे बारा लक्ष व्हायच्या आतच तुम्हाला अनुभव दिसतील. तुम्ही अनुभव नक्कीच शेअर करा. जरी मला नाही करता आला तरी तुम्ही तुमच्या नजदीकच्या केंद्रात सांगा की अशा अशी आपली सेवा dindoripranit मार्गातली परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशानुसार बारा लक्षाची होती, ती मी करता करता मला हा आलेला अनुभव. कारण हा अनुभव येणारच आहे की आपल्या घरात प्रश्न हा प्रश्न राहणारच नाहीये, लक्षात ठेवा.
अशा पद्धतीने आपण नवीन दोनशे पेजेस फुलस्केप वही घ्यायची आणि त्या वहीची पहिल्यांदा पंचोपचार पूजा करायची, कारण ही एक आपल्या हातून देवाची म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची सेवाच आहे. त्यामुळे पहिल्यांदा आपण वहीला आपल्या गंध लावायचा, धूपदीपने ओवाळायचं, स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करायची की ही एक माझी सेवा आहे, ती सेवा मी हातून माझ्या पूर्ण करा, मध्ये आधे कुठेही ह्याला व्यत्यय आणू नका किंवा अर्धवटही राहून देऊ नका. माझ्या हातून बारा लक्षाची सेवा पुरी करायची, त्यासाठी तुम्ही मला माझ्या पाठीशी उभं राहा आणि मी मनापासून सेवा करणार आहे. जीवावर आल्यासारखी नाही सेवा करणार. जेव्हा माझे मन फ्रेश असेल किंवा मला तुमचे नामस्मरण करायचे असेल तर ह्या सहा महिन्यात माझी ही सेवा आणि माझे हेच नामस्मरण असणार आहे. बघा, आपण माळ घ्यायची सुद्धा गरज नाही आहे. आपण जेव्हा या सेवेला बसणार आहोत तेव्हा आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असेही म्हटले जाणार आहेत. मग आपल्या हातून प्रचंड सेवा होणारच आहेत महाराजांच्या. फरक काय, फक्त आपण जप न करता ते लिहिण्यामार्फत करणार आहोत. मग किती प्रचंड सेवा होतात बघा, मुख आणि हातावाटे, म्हणजे एका वेळेला आपण दोन दोन नामस्मरण स्वामींची घेणार आहोत. आहे ना प्रचंडदायी सेवा, अतिउच्च कोटीची श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा. ही सेवा का करायला सांगितलं परमपूज्य गुरुमाऊलींनी, तर हा वाईट काळ आपल्या मार्गात चालू झालेला आहे कलियुगाचा. आपल्या घरात अनेक संकटे यायला लागले, प्रचंड आपण ह्या संकटाने घेरलेलो आहोत. आपण सेवा करतोय, स्वामींची भयान सेवा करतोय, तरीही कुठेतरी मध्ये आधी शंका अनुशंका येतच राहते. केंद्रात जाता येत नाही किंवा घरात एखादा नास्तिक असतं त्याच्यामुळे सेवाही करता येत नाही आहे. मग आपल्याला गुरुपीठला तर कुठे जाता येणार. मग ही सेवा गुरुमाऊलींनी घर बसल्या बसल्या आपल्याला दिलेली आहे आणि केवळ एका महिन्यासाठी नाही आहे तर तब्बल पाच महिने आपल्या हातात आहेत. आजपासून सेवेला सुरुवात करा. नवीन वही आणून पंचोपचार पूजा करून हे अखंड नामस्मरणाचे जप लेखी स्वरूपात लिहा, मनावाटे स्वामींचे नामस्मरण करा. तुमची सेवा प्रचंड केली होली जाणार आहे. अर्थात समजून घ्या की सेवा आपण जेव्हा करतो ती मग मुखावाटे असो किंवा लिहिण्यावाटे असो, ती सेवा सेवाच असते. आणि स्वामींचे नामस्मरण म्हणजे एक सांगायलाच नको की त्या सेवेतून काय घडलं जातं. कोणताही ग्रंथ जरी नाही वाचला तरी आपण जर श्री स्वामी समर्थ फक्त म्हणत गेलो तरी आपल्या घरातील सर्व लोकांना याचा एक सुखाचा सुखद धक्का मिळतो, स्वामींचे आशीर्वाद मिळतात, स्वामींचे अनुभव येतात आणि स्वामींची लीलाही कळते. मग तुम्ही ही सेवा या पद्धतीने कराल अशी आशा बाळगते. फक्त सेवा करायच्या आधी एक संकल्प करा आणि आपल्या या मोठ्या वहीच म्हणजे आपल्यासाठी साक्षात माऊलीच महाराजच येणार आहेत, तर या वहीची एक गंधाने टिप गंध लावून पंचोपचार पूजा करून सेवेला चालू करा. सेवा खूप लाभदायक आहे. जेव्हा तुमचा सेवेचा हा जप निम्मा होईपर्यंत जाईल तेव्हा तुम्हाला अनुभव येतोय की नाही सांगा. कारण कदाचित स्वामी समर्थ महाराज तुम्हाला कशा स्वरूपातही दर्शन देतील. इतका मोठा, इतका प्रचंड ही सेवेचा, अति उच्च कोटी सेवेचा लाभ आहे. तर सगळ्यांनी सेवेचा घ्या. ही सेवा आपल्याला प्रत्येक प्रश्नातून बाहेर काढण्याची सेवा आहे. आपल्या घरात प्रश्नच राहणार नाहीत एवढी मोठी ही सेवा आहे. तर मी आशा बाळगते आणि ही सेवेला तुम्ही चालू कराल हेही म स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.